जालन्यातील वाघरुळ महसूल मंडळातील सतरा गावांना अवकाळी पावसाचा फटका मंडळातील पर्जन्य मापक यंत्र बंद असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांची घेतली भेट जालना जिल्ह्यातील मागील ते पाच दिवसांपासून पडत असलेल्या अवकाळी पावसाचा फटका रब्बी हंगामातील पिकांसह फळबागांना बसलाय यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून जालना तालुक्यातील वाघरुळ महसूल मंडळातल्या धारकल्याण नावा वरूड आणि आसपासच्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी यांची भेट घेत आपली कैफियत मांडली आहे दरम्यान झालेल्या अवकाळी पावसामुळे शासनानं तात्काळ नुकसान भरपाई द्यावी शिवाय शेतकऱ्यांनी भरलेल्या फळबागांचा विमा मंजूर करावा अशी मागणी शेतकरी बांधवांनी करत वाघरुळ महसूल मंडळातील पर्जन्यमापक मोजप यंत्र बंद असल्याचा आरोप करत तो तात्काळ सुरू करण्याची मागणी आमची प्रमुख मागणी अशी होती की आता दोन दिवसापूर्वी आमच्याकडे पाऊस आणि धुक्याने बागेचे खूप सारे नुकसान झाले होते त्या संदर्भात जेव्हा आम्ही माहिती काढली तर आमच्या मंडळात वाघ्रळ ठिकाणी जे असलेलं प्रजन्य मापक या मापकामध्ये मा दोन दिवसाचा पाऊस हा निरंक दाखवण्यात येत होता आणि विमा कंपनीकून याचा कोणताच मोबदला की पाऊस निरंक दाखवल्यामुळं मिळत नसल्यामुळं शेतकऱ्यांना विमा मिळत नसल्यामुळं आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटलो आणि सविस्तर त्याविषयी चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की पर्जन्यमापकाचा जो विषय आहे तो मी मार्गी लावण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो आणि बाकीच रस्ते असेल सामूहिक शेततळे असेल याच्यासाठी अनुदान असेल आणि बँकेचे काही मुद्दे होते युनियन बँकेचे त्या त्या संदर्भातही साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी शंभर टक्के प्रयत्न करतो की मला यात काय बदल केला जाईल म्हणून दोन दिवसापूर्वी तुमच्या परिसरामध्ये पाऊस पडला होता त्यामुळे द्राक्ष बागांचं नुकसान झालं होतं कृषी विभागाने काही के पंचनामे केलेत का आणि त्या संदर्भात ते बोलणं झालं कृषी विभागाचा जो कारभार आहे हा सगळा भोंगळ कारभार झालेला आहे कृषी विभागाने दोन दिवसापूर्वी आमच्याकडे पंचनामे तर आमच्या केले नाही पण परंतु प्रत्यक्षदर्शी त्यांनी जी नुकसान झालंय ते बघितलंय आणि आशा करतो आम्ही की येत्या आठ दिवसाचा वेळ देऊन आठ दिवसात ते त्या काहीतरी त्याच्यावर मार्ग काढतील आणि पंचनामे करतील अशी आशा, आशा बाळगतो आणि त्यानंतर जर पंचनामे नाही केले किंवा शेतकऱ्यांना मोबदला नाही भेटला तर यापेक्षा दुसरा काय अजून पर्याय मार्ग शेतकऱ्याला काय केला जाईल आणि कसं त्या संदर्भात पाऊल उचललं जाईल हे आम्ही निश्चितच ठरू या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांची काही चर्चा झाली का हो त्या संदर्भात तालुका कृषी अधिकारी कृषी अधिकारी यांचं जे आहे त्यांचा जे कारभार चालतो आणि त्यांच्याविषयी जे शेतकऱ्यांना उडवडीचे उत्तर देतात त्यांच्याविषयी तक्रार आम्ही केलेली आहे किती दिवसापासून कधी कळाल विषय असा आहे की मापक बंद आहे का चालू आहे हे प्रशासन ठरवाल ते आम्ही बंद आहे का चालू आहे हे आम्ही नाही ठरवलं आहे कारण ज्या वेळेस आम्ही डाटा मागतलाय आणि प्रजन्यमापकाने दोन दिवसापूर्वी पाऊस पडला नाही असं निरंक दिलेला अहवाल त्या अहवालाच्या अनुसार आम्ही तालुका कृषी अधिकारी यांना त्या प्रजन्यमापकाच्या थोड्याच अंतरावर असलेल्या शेतात तिथं घेऊन गेलो होतो की त्या ठिकाणी प्रजन्यमापक जर तुमचा निरंक अहवाल जर दाखवत असेल दा तर ह्या एक किलोमीटर असणाऱ्या शेतात इथं नुकसान कसं झालंय हे त्यांना प्रत्यक्षदर्शी आम्ही तिथं दाखवलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांसोबत जी चर्चा झाली त्या चर्चेवरती तुम्ही समाधानी आणता हो नक्कीच साहेबां बन, साहेबांनी जी चर्चा केली त्याच्यावर नक्कीच समाधानी आहे आणि याच्या अगोदरही जिल्हाधिकारी साहेबांनी खूप सारी शेतकऱ्यांना मदत केलेली के आणि अशी आशा बाळगतो की साहेब शंभर टक्के यावेळेसही आम्हाला मदत करतील